झालं ना?
थोडासा पुदिना काढला आहे बागेतून. हा पालक आता मी बागेतून घेऊन आलेली आहे. काम होतं त्या सक्सेस झालेलं आहे.
लांब काय झालं?
हिरव्या हिरव्या तुला दिसतील ना हिरव्या.
आता ते सकाळी, आता सकाळी उजेडले म्हणून तुझं इकडल्यात ना, ते आता लाल होत्या ना, ते आता ग्रीन दिसायला लागले. झालं? त्या खड्ड्यात टाकायचं बोलतोय मी.
इथे ते सगळं इथे वरती आहे ना, तिथे आणि बाहेर एक फिरायला सगळं इथे.
ती बालडी नाही छोटी
कुठली?
आणायला लागणार ही आता. ते किती टाकून ठेवलं, भरपूर आहे खालती सगळं असंच आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळी खताचं काम चालू आहे, म्हणजे भिजवलेलं शेण आहे ना, मागच्या बघा व्हिडिओ तुम्हाला दाखवलं होतं, तेच आता घालायचं आहे पटापट. नंतरला झाडांना पाणी घालायचं आहे, म्हणजे आज पाणीसुद्धा भरायचं आहे. आणि अजून एक गोष्ट, आमच्याकडे आज पाहुणेसुद्धा येणार आहेत मुंबईवरनं, त्याच्यामुळे पटापट सगळं आटपून घ्यायचं आहे. तीच आमची सगळी तयारी आता चालू आहे. कुणालचे बाबा कदाचित जातील तराळ्यामध्ये, त्यांचा जर का फोन आला तर घ्यायला जातील. आता किती टाईम जाईल अजून काय माहीत नाही, पण येणार आहे सर्वजण. चला घरातलं फटाफट सगळं उरकून घेऊया आपण.
भरपूर माल आहे.
माझ्या चिकूला चिकू कसे आले एवढं मोठं झाड झालं, फुलं फुलाला सुरुवात झालेली आहे.
झालं ना?
हां, पपनीस वाक्य जाम पपनीस आणि आंबा.
नाही तो सरकव ना जोडीला, टच आहे त्याला, सरकव मशीनीकडे. बरं, चल, चालेल, थांब थांब, आता याच्या खाली आहे ना दगड टाकायचं.
तर थोडीशी जागा की नाही चेंज केली ड्रमची. ड्रम बघा अगोदर इथे होता आणि कपडे धुवायला पाणी वगैरे घ्यायचे ना, मला असं सारखं असं लांब पडायचं थोडंसं, म्हणजे बादला भरून घ्या आणि मग तिथे न्या असं व्हायचं. त्याच्यामुळे ड्रम आहे ना तो मशीनच्या बाजूला ठेवला सरकवून आणि मशीन थोडीशी जरा इथे सरकवून घेतली. आता चूल जरी पेटवून तरी काही धग लागत नाही चुलीचा, कारण चुलीमध्ये मशीनमध्ये भरपूर असं अंतर आहे. तर अशा प्रकारे सोयीचं आता केलेलं आहे असं, म्हणजे जोपर्यंत आपण करत नाही ना तोपर्यंत माहिती पडत नाही.
सगळ्या झाडांना पाणी शेण वगैरे सगळं घालून झालेलं आहे. आता पाणी भरायचं, अजून पाण्याचा नळ चालू नाही केलं आहे. ते बघा चालले पाणी चालू करायला. पाहुणे येणारच, आमच्याकडे पाणी नाही आहे. ती पुढची टाकी पण रिकामी आहे आणि मागचं पण सगळं रिकामी झालेलं आहे. म्हणजे काल लावायचं होतं पण काल जरा उशीर झाला त्याच्यामुळे राहून गेलं. आता पटापटाने भरून घेतो. आता माणसं येणार तर पाणी बघा लागतं ना, त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे बघा सकाळी सकाळी सगळं आता केलेलं आहे. इथे जरा झाडून वगैरे घेतलं. आता हे बघा हे घाण पाणी निघालं आहे, ते झाडांना घालायचं आहे. ड्रम धुतलं ना त्याचं. म्हणजे जोपर्यंत आपण म्हणजे जागा वापरत नाही, आपण राहत नाही ना, तोपर्यंत आपल्याला माहीत पडत नाही की कसं सामान आपण ठेवायचं. पण आता थोडासा अंदाज आला, त्याच्यामुळे आता हे जरा सोयीचं झालं आहे. मला खूप त्रास होत होता. <laughs> पाणी घ्या पाणी होता, मला धावपळ व्हायची माझी, त्याच्यामुळे. पण आता छान झालं असं. चूल पण पेटवायची मला इतक्यात नाही, पहिला आधी पाणी भरून घेतो. आपले वाघ्या शेरू आज सकाळी लवकर गेलेले आहेत खेळायला. आज अजिबात दोघंजण आलेले नाहीत. किती टाईम झाला, जवळजवळ 2 तास होत आलेत, दोघंजणं गायब आहेत. म्हणजे होते सकाळी एक 5-10 मिनटं इथं होते आणि त्यानंतर जे गेलेत खेळायला अजून आलेले नाहीत. मला वाटतं आता येतील थोड्या वेळाने. तर आता मी काय करते, पाणी आता आलं का पटापट पाणी भरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांचा नाश्ता वगैरे करायचं आहे. ते नाश्ता पटकन म्हणजे झटपट काय होईल ना असंच काहीतरी बनवावं लागेल मला. वेळ थोडासा कमी आहे माझ्याकडे. आणि आता कुणालचे बाबा जातील तराळ्यामध्ये, कारण आता फोन आहे ना त्यांनी लावला होता त्यांच्या भावांना, म्हणजे मुंबईवरनं त्यांचे भाऊ येणार आहेत. भाऊ म्हणजे सख्खे चुलत भाऊ असतात ना, ते येणार. तिघंजण आहेत. आकाश आपला, त्याला तुम्ही ओळखता, नितीन आहे आणि विकी, त्यांचे सख्खे चुलत भाऊ. तर ते आता म्हणजे पोचले ते तराळ्यामध्ये, पण एक अजून यायचा बाकी आहे, त्याच्यामुळे मग ते थांबलेत. तर आता हे घ्यायला जातील, पाणी भरून झाल्यानंतर ते घ्यायला जातील, मग संगाती मग येतील मग. आणि मला वाटतं नाश्ता विश्ता पण ते दोघं लोकं करून येतील. त्यांचं म्हणजे कसं असतं तुम्हाला एक सांगते, मागच्या टायमाला पण म्हणजे ह्या लोकांचं एक जेव्हा एकत्र येतात ना, मग ते बाजारात एकत्र झाले का मग ते त्यांचा नाश्ता वगैरे हॉटेलमध्ये करून देतात आणि मग घरातला नाश्ता वगैरे तसंच राहून जातो. मागे पण मी 2 वेळा केलं होतं चपाती, म्हणजे मी आपली घाईघाईनं सगळं रेडी करून ठेवायची आणि घरी आले का नाही आम्ही खाऊन आलो <laughs> असं सगळं. त्याच्यामुळे मी आज नाश्त्याची घाई नाही करणार आहे, कारण ते परत पडून राहतं आणि मग खाणार कोण ना असं. त्याच्यामुळे त्यांना मग फोन लावून मगच मग त्या पद्धतीने नाश्ता वगैरे सगळं मी रेडी करून ठेवीन. तर म्हणजे बाकीचं घरातलं जे आहे ते म्हटलं आवरून घेते. आज थोडंसं उशीरच झालेलाच आहे. आता हे खत पण घालायचं होतं ना झाडांना, ते शेण कसं 2 दिवस भिजत ठेवलं होतं आणि बादल्या 2 त्याच्यामुळे अडल्या होत्या, म्हणजे बादल्यामध्ये टाकलं होतं ना भिजत. आता पाणी भरायचं म्हणजे आता इतकी माणसं येणार तर पाणी जरा स्टोअर करून ठेवावं लागणार, त्याच्यामुळे त्या बादल्या मग रिकामी केल्या. आणि 2 दिवस भिजत घातल्यानंतर वास पण येतो, <laughs> वास सुटला होता. हां, त्याच्यामुळे आज म्हटलं पटापट म्हटलं करून टाकूया असं. निघाले ते पाहुण्यांना आणायला निघाले कुणालचे बाबा.
खूप मोठी गोची आमची झालेली आहे. मगाशी हे दोघंजणं गेले होते ना पाणी लावायला, म्हणजे पाण्याची गोची झालेली आहे. आणि तिथे काय कॉक का काय तुटलं आहे, तुटला का कोणी तोडून ठेवलं असं काही झालेलं आहे ते, त्याच्यामुळे पाणी काही आलं नाही आहे. आणि आता मला इतकं टेन्शन आलं आहे, <laughs> पाहुणे येणार आहेत, आता पाण्याचं मॅनेज करायचं. म्हणजे काल संध्याकाळी पाणी लावायचं होतं, पण काल ना संध्याकाळी लाईट आमच्याकडे गेली होती. तुम्हाला सांगितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, एक 2-3 तास लाईट नव्हती, त्याच्यामुळे मग आम्हाला काय माहितीच नव्हतं की हे तुटलेलं आहे वगैरे. आता ते कुणालचे बाबा गेले मग असे ते चालू करा, तेव्हा त्यांना माहिती की ते कॉक कोणतरी तोडून ठेवलेलं आहे. ते आता कधी रिपेअर होईल त्यावेळेस मग पाणी आपलं चालू होईल. मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत होईल, म्हणजे काम होऊन जाईल. त्याच्यामुळे दिवसभर आज थोडंसं जरा पाणी की नाही जपून वापरावं लागणार. आता एक 3-4 बादल्याच पाणी आहे. <laughs> म्हणजे असं काय झालं की बघा आपल्याला टेन्शन होतं ना, तसंच झालेलं आहे. म्हणजे मला तर जाम टेन्शन आलं की जेवण वगैरे असं सगळं कसं आता मी करू, असं सगळं झालं आहे मला. पाणी प्यायचं पण 2च हंडे आहे आणि त्याचं जेवण वगैरे सगळं मॅनेज करावं लागेल, म्हणजे काहीतरी जुगाड आता आज करावं लागणार. तर आता बघते कुणालच्या बाबांना फोन लावते, अजून काय ते आलेले नाही आहेत. नाश्ता वगैरे ती लोकं बाहेरच करून येणार आहेत, कारण त्यांना माहिती आहे आता पाणी नाही आहे घरामध्ये. म्हणजे मला अगोदर असं वाटलं की ती वरची आपली टाकी आहे ना किचनमधली, ती असेल, त्यात पाणी असेल असं. पण आता बघितलं तर ती पण रिकामीच झालेलं आहे. त्यातनं पण एक 2-3 बादल्याचं पाणी निघालं. म्हणजे पाणी नव्हतंच, कालच भरायचं होतं, पण काल तर लाईटीने गोंधळ केला त्याच्यामुळे राहिलं नाही. तर काल संध्याकाळी आम्हाला माहिती पडलं असतं ना, मग कालच्या काल तो जो कॉक आहे ना तो रिपेअर करून घेतला असता कुणालच्या बाबांनी. इथे कसं दुर्लक्ष करतात हो, सार्वजनिक आहे ना त्याच्यामुळे दुर्लक्ष करतात, हा करतोय काय तो करतोय काय, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण आम्हाला जेव्हा माहिती पडतं की असं असं काय झालं तर आम्ही कसं पटकन असं करून टाकतो, आम्ही काय कोणाची वाट बघत राहत नाही. मग असे मी कुणालच्या बाबाला म्हटलं की बघा तुम्ही कोण म्हणजे लक्ष घालता का नाही, तर तुम्ही आता जातातच बाजारामध्ये, तर काय वस्तू लागतील तर तुम्ही घेऊन या. आणि आता ही लोकं येणार आहेत ना, जोडीला आहेत, आता ह्यांचे भाऊ वगैरे येणार, ते लोकं आहेत. आणि म्हटलं करून टाकूया, कारण पाणी हवं आहे, पाण्याशिवाय म्हटलं कसं हे सगळं मॅनेज करायचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि पाण्याचा टँकर पण बघा आमच्याकडे यायचा ना, तो पण आता बंद झाला आहे ते पण. आणि त्या बाबतीतच काल कुणालच्या बाबांना सरपंचांना वगैरे भेटायला गेले होते. म्हणजे कुणालचे बाबा होते आणि ते काका आहेत ना कुणालचे, आमच्या जुन्या घरात बघा आमचे धीर आहेत ते असे गेले होते आणि त्यांना भेटून आले पाण्यासंबंधी सगळ्या सोयीसुविधा होणार असे ते म्हणाले, पण थोडासा जरा वेळ जाईल, महिना 2 महिने जातील, तर पण हे असं सगळं जरा थोडंसं मॅनेज करावं लागणार, अशा गोष्टी आहेत. हे बघा आता चूल पेटवलेली ती पण आता मी सगळी तयारी केली होती. मला असं वाटलं की आहे वरती पाणी, म्हणजे सगळ्यांच्या आंघोळ्यांची सोय होऊन जाईल, पण नाही. आता ह्यांना सांगेन डॅमजवळ जावा सगळ्यांनी आंघोळ करायला. <laughs> आमच्या इथे खाली ना डॅम आहे, म्हणजे असं काही आंघोळची वगैरे काही अशी अडचण नाही होणार, पुरुष मंडळी जाऊ शकतात.
त्याच्यामुळे होऊन जाईल, आंघोळ्या वगैरे होऊन जातील. पण असं सगळं ना कोण पाहुणे आले का जरा थोडंसं आपल्याला पण हे वाटतं ना की ते लोक आता आले आणि पाणी नाही घरामध्ये, म्हणजे चांगलं नाही वाटत या सगळ्या गोष्टी. चला आता मी जरा नाश्त्याचं बघते, कुणाला आहे ना, आणि वाघ्या शेरू यांच्यासाठी खाणं पिणं बनवते. वाघ्या शेरू आत्ताचे आलेले आहेत, तुम्हाला दाखवते. आत्ता सकाळी 6 वाजता गेलेले, आत्ता ते घरामध्ये आले, त्यांना बांधून ठेवले कुणालने. आता पटकन दाखवते तुम्हाला. ए शेरू, ते बघा हाक मारल्याबरोबर लगेच कान कसे उभे राहिले ना. आणि एक आहे ना तिकडे त्या साईडला बसलाय, मातीतच बसला असेल तो, तो माती मास्टर आहे तो. ए वागुल्या, हा बघा चिखलात लोळून आला, हा बघा इथं घरात पाणी नाही. बोक्या, ए बोको, आता झोप आली. सकाळी 5 वाजल्यापासनं तसं सगळं चाललेलं आहे. आणि आज मला सकाळी सकाळी उठल्या उठल्या बोचकरला पण आहे, म्हणजे मी झोपेत होती ना तर आला माझ्याजवळ आणि मला असं म्हणजे लाडाने हे करत होतं ना, त्याचा नख लागला, माझ्या तोंडाजवळच नख लागलेला आहे. चला जेवायला देते, चला चला. ह्यांना आता भूक लागले, ह्यांचं खाणं मी रेडी करून ठेवलं आहे, ह्या दोघांना आधी देते. शेरू, ए शेरी, गाई येते, भुकू लागले. आज खूप उड्या मारून आल्या डॅम जवळ ना. काय रे, कुठं गेलेला, कुठं गेलेला? हा टप आहे ना, हा त्यांच्यासाठी ठेवलाय पाण्याचा भरून. असं भरून ठेवते जवळ, मग त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा मग पितात दोघं जण. ए बोक्या, चला ह्यांना खायला येते, आधी भूक लागले दोघांना. भुकेले झाले माझे लेकरं. आता काका येणार आहेत, पाहुणे येणार आहेत, आता त्यांचा भोवा चालू होऊन जाईल. पाण्याची सोय बघा आपली झालेली आहे, तेच मी मगापासून करत होती. सगळं पाणी भरून घेतलेलं आहे आणि आता जरा जीवात जीव आलेला आहे. <laughs> पाहुणेसुद्धा आपल्याकडे आलेले आहेत, पण सगळीजणं ना आता म्हणजे ज्या कामासाठी सगळेजण आलेले आहेत तिथे आता गेलेले आहेत, काम आपलं चालू झालेलं आहे, म्हणजे सगळेजण आता रानात गेलेले आहेत. आता घरी कोण नाही. आता कुणाल जेव्हा आता आले होते आणि त्यांचे भाऊ वगैरे पण आलेत मुंबईवरनं, ते पण सगळे त्या कामासाठीच तिकडे गेलेले आहेत. तर ते आले ना सगळे का तुम्हाला दाखवते. आणि जेवणाचं काही करायचं नाही आहे, कारण म्हणजे बघा सगळ्यांसाठी जेवण असतं ना, म्हणजे बाहेरची पण काही माणसं आहेत, त्याच्यामुळे मग बाहेरूनच सगळं जेवणाची सोय न केली जाते. तर तेच सगळे जेवण वगैरे आणायला गेलेत. आणि थोडंसं फक्त मी आता कुकर वगैरे लावून घेतलं आहे, म्हणजे दाल पालक आणि भात असं बनवते. म्हणजे कोणाला जर का जेवायचं असेल घरातलं तर जेवू शकतात, त्याच्यामुळे मग असं सगळं केलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते कुकर लावलेला. आता कुणालच्या बाबा गेलेत तराळ्यामध्ये आणि आकाशसुद्धा गेलेलं आहे, ते जेवण आणायलाच गेले. तुम्हाला मी दाखवते नंतरला. मग अशी की नाही कुकर अजून गरम आहे. मग अशी खूप अशी घाईघाई होती, पाणी भरायचं, परत सर्वजण आले पण मग मला असं फारसं काही शूटिंग करायला मिळालं नाही. म्हटलं तुमच्याशी ओळख करून देते, बाकी कोण कोण आलेले आहेत ते पण सगळ्यांना जरा येऊ देते. पण ती लोकं पण कसे सगळे प्रवास करून आलेत ना, त्याच्यामुळे थोडेफार असे थकलेले वाटत होते. मग त्यांचं परत आणि दुसरी माणसं पण होते, त्यांना परत चहा पाणी सगळं नाश्ता वगैरे थोडंसं द्यायचं होतं, त्याच्यामुळे मग त्या गडबडीमध्ये राहून गेलं. मग पण सगळेजण आले का मग दाखवते तुम्हाला कुणालच्या बाबांचे भाऊ सर्वजण.
चला पटकन ना दाल पालक आहे ना बनवून घेते. पालक आपल्या बागेतला जाऊन काढते थोडासा, त्या दिवशी काढला होता त्याची भाजी करून झालेली आहे, आता थोडासा आहे त्याची पटकन ना बनवते दाल पालक. हा बघा कुकर झाला आहे थंड आणि ही थोडीशी तयारी करून ठेवली मी. हा थोडासा पुदिना काढला आहे बागेतून. हा बघा हा पालक आता मी बागेतून घेऊन आलेली आहे. आणि हा कलिंगड कुणालचे काका आहेत ना ते येताना घेऊन आले. कलिंगडचा ना सरबत बनवून ठेवते, म्हणजे सगळेजण पितील त्याच्यामुळे. तर सगळ्यात आधी दाल पालक करून घेते आणि हा पालक आहे ना तो जरा चिरून घेते पटकन. बघा मस्त असा ताजा पालक. तर सकाळी बघा नाश्ता बनवला ना तीच कढई घेतली, आता दाल पालक बनवायला. तर तेल बघा टाकलं आहे, पटकन आता फोडणी करून घेऊया. दाल पालक हेल्दी आणि टेस्टी असं हे दाल पालक बनतं, खूप मस्त लागतं. तर कढईतलं तेल बघा तापल्यावरती राई, जिरं, हिंग टाकलेलं आहे. त्यात नंतर कढीपत्ता, कांदा, आलं, लसूण टाकून चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला ते सगळं आपल्या चवीप्रमाणे घालायचं. आणि त्याच्यानंतर चिरलेला पालक घालून घ्यायचा. जरा एक 2 ते 3 मिनटं चांगलं असं जरा परतून घ्यायचं पालक. आणि त्याच्यानंतर त्यात आपण डाळ जी आहे ना ती फोडणीला घालायची. आता ही जी डाळ आहे ना तुरीची डाळ मी कुकरमध्ये उकडून घेतली आणि उकडताना त्यात मी टोमॅटो पण टाकला होता. म्हणजे उकडते वेळी जर का टोमॅटो टाकला म्हणजे डाळ उकडताना तर छान असा शिजतो पण लवकर आणि मग वेळ जात नाही मग डाळ वगैरे तयार व्हायला. त्याच्यामुळे कधी पण मी डाळीमध्येच टोमॅटो टाकते, म्हणजे कुकरमध्ये असं. तर इथे बघा पालक छान असा परतून झाला आणि त्याच्यानंतर डाळ टाकलेली आहे. त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं, गरज असेल त्याप्रमाणे थोडंसं पाणी घालायचं. म्हणजे ही जी डाळ आहे ना घट्टच चांगली लागते, थोडीशी अशी घट्ट ठेवायची. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 1 ते 5 ते 7 मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला ही डाळ की नाही चांगली कडवायची. तर डाळ शिजवते तोपर्यंत मी इथे कलिंगड आहे ना तो चिरून घेतला, म्हणजे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि ते मिक्सरमध्ये वाटायला सुरुवात केले. आता माझ्याकडे की नाही मोठा मिक्सर नाही आहे हो, त्याच्यामुळे जे काही मला करायचं असेल ना ते सगळं मला ह्या छोट्या मिक्सरमध्येच करावं लागतं. अगदी ज्यूससुद्धा याच मिक्सरमध्ये. तर पुदिना टाकला आहे बागेतला, म्हणजे मूठभर पुदिना घ्यायचा. आणि सगळ्यात आधी तुम्हाला काय सांगते, हा जो ज्यूस आहे ना एकदम टेस्टी बनतो, तुम्ही नक्की बघा, म्हणजे ट्राय करून बघा तुम्ही एकदा हा ज्यूस. पुदिना थोडासा टाकायचा, त्यात थोडी साखर टाकायची आणि कलिंगडाचे तुकडे टाकून चांगलं असं बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. आता हे थोडं थोडं करून मी सगळं वाटून घेतलं आहे. तर कलिंगड वाटून झाल्यानंतर गाळणीने बघा सगळा जो ज्यूस आहे ना तो गाळून घेतला आहे. आणि हा बघा आपला ज्यूस तयार झालेला आहे. आता त्या चवीप्रमाणे थोडंसं काळं मीठ टाकायचं आणि थोडंसं साधं जे मीठ असतं ना आपलं ते टाकायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. नक्की तुम्ही एकदा हा ज्यूस आहे ना ट्राय करून बघा, तुम्हाला की नाही म्हणजे खूप असं आवडेल. आणि पुदिना टाकल्यामुळे जो स्वाद येतो कलिंगडाचा ज्यूसचा एक नंबर लागतो. आणि वाटून झाल्यानंतर हा जो ज्यूस आहे ना तो फ्रीजमध्ये थंड करत ठेवायचा.
काय ह्यांच्या सकट सगळ्यांसकट. पण ते आकाश का बोलतो ते व्हेज आहेत, बोला हा पण व्हेज आहे, नितीन पण व्हेज आहे, हे पण व्हेज. मग बोला राहू दे. मग बोला बाहेरून हा वाढवा.
चला तुम्हाला वाढू सर्वांना. हां चला थोडा वेळाने.
म्हणून मी कॅन्सल केला, बोला बाहेर, म्हणून बाहेरूनच मागवा बोला.
हां हां
वहिनी, थंड पाण्याची बॉटल दे ना.
सरबत बनवलं देऊ.
द्या.
तर इथे सर्वांना बघा आता जेवायला वाढलेलं आहे आणि 2-2.5 ना वाजून गेले होते. थोडंसं कसं उशीरच झाला होता, म्हणजे सगळं जे आपलं काम होतं ना बाहेरचं जे होईपर्यंत उशीर झाला होता. जे कोणी माणसं आली होती त्यांना जेवायला वाढलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही सर्वजण इथे जेवायला बघा बसलेलो आहे. दाल पालक जी बनवली होती सगळ्यांना खूप अशी आवडली. म्हणजे बाहेरचं जेवण जे होतं आणलेलं ते सगळं साईडला करून टाकलं आणि घरातलं जे दाल पालक आणि भात वगैरे जे बनवला होता ना मी, ते सुद्धा सगळ्यांना खूप आवडलं. ज्यूस कलिंगडाचा म्हणजे खूप आवडीने सगळेजण प्यायले, सगळ्यांना म्हणजे भरपूर असं आवडलेलं आहे. आता ही जी पाहुणे तुम्हाला दिसतात हे आमचे चुलत दीर बघा, हे दोघंजणं आणि आकाश तो पण बसला होता. तो फक्त ज्यूस प्यायला, त्याला नव्हतं जेवायचं कारण सकाळी हेवी नाश्ता त्याने केला होता, त्याच्यामुळे जेवणाचं त्याने सरळ नाही सांगितलं आणि ज्यूस फक्त प्यायला तो. तर अशा प्रकारे गप्पा गोष्टी करत आम्ही सर्वजणं इथे जेवणाचा आस्वाद घेत होतो. सगळेजण खूप थकलेले होते कारण एवढ्या डोंगरामध्ये उन्हातान्हात फिरायचं <laughs> काम करत, त्याच्यामुळे सगळेजण जाम थकलेले होते. पण आणि सगळ्यांना भूक पण जाम लागली होती. पोटभर सगळेजण जेवले आणि त्याच्यानंतर सगळेजण मग आराम करायला गेले बाहेरच्या पडवीमध्ये. तुम्ही एक काम करा, सगळ्यांनी मागच्या पडवीत जावा आणि झोपा, आराम करा सगळ्यांनी. पुन्हा ती डाळ घेऊन टाक ना जराशी आहे ती. ते तर आता खूप अशी मजा मस्ती सगळी चालू आहे. ती लोकं सगळेजण त्या साईडला बागेमध्ये आहेत आणि हे बघा भाग्या शिरू. तर आता थोडंसं म्हणजे आता सगळेजण जाणार आहेत कणकवलीला. कणकवलीला थोडंसं काम आहे. आपलं जे काम होतं त्या सक्सेस झालेलं आहे. <laughs> ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सगळं आम्ही सांगणार आहोत, कुठलं काम होतं काय आणि कशासाठी सगळेजण आलेले आहेत ते सगळं आता शेअर करणार. आता बघा त्यांचं ते बागेमध्ये सगळेजण आहेत, ते म्हणजे भाजीपाला जे काय काय आहे ना ते सगळं बघतात सगळेजण. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.